मौत के घुंगरू पहन कर नाचते हैं हम औरंग, शेर नहीं रहा पर छावा अभी भी जंगल में घूम रहा है. हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा, अशा दमदार डायलॉग सोबत अखेर छावा चित्रपटाचा trailer आला. इतिहास, पराक्रम, ॲक्शन, इमोशन हे सर्व भरभरून असलेल्या या चित्रपटाची सगळेच वाट पाहत आहेत. त्या trailer ने तर असा धमाका केला आहे की चित्रपट उद्याच रिलीज करावा अशाही कमेंट सोशल मीडियावर येत आहेत. vicky kaushal हा छत्रपती sambhaji maharaj, Rashmika Mandanna महाराणी येसुबाई तर Akshaye Khanna औरंगजेबाच्या भूमिकेत यामध्ये दिसणार आहेत. सिनेमॅटिक लिबर्टी तर ऐतिहासिक चित्रपटांच्या पाचवीला पुजलेली आहे, पण तरीही trailer मध्ये सगळंच हाय स्पेक्टॅकल होतं. अगदी व्ही एफ एक्स पण जमून आलंय. vicky kaushal तर पूर्णपणे रुद्र अवतारातच आहे. डिरेक्टर लक्ष्मण उतेकर यांचीही मेहनत दिसून येते, पण तरीही या trailer मध्ये काही त्रुटी आहेत ज्यावर काही प्रेक्षक सुद्धा आक्षेप घेत आहेत. काय आहेत या चुका आणि इतिहास काय सांगतो जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय गाजावाजा. सर्वप्रथम इथे एक गोष्ट सांगावीशी वाटते की आजपर्यंत बॉलिवूडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या आयुष्यावर सोलो असा एकही चित्रपट आलेला नाही. तान्हाजी the unsung warrior हा चित्रपट देखील पूर्णपणे तानाजी मालुसरे यांच्या जीवनावर आधारित होता. त्यामध्ये शिवरायांची भूमिका शरद केळकर याने साकारली होती, जी प्रेक्षकांच्या पसंतीस पडली होती. पण अति सिनेमॅटिक लिबर्टीमुळे या चित्रपटावरही टीका करण्यात आली होती. पण आता मात्र छत्रपती sambhaji maharaj यांच्या जीवनावर पूर्णपणे सोलो चित्रपट येणं ही मोठी गोष्ट मानली जाते. आता जरा कास्टवर नजर टाकूया. vicky kaushal, Rashmika Mandanna आणि Akshaye Khanna सोडले तर हंबीरराव मोहिते यांची भूमिका आशुतोष राणा यांनी केली आहे. दिव्या दत्ताने सोयराबाईंची भूमिका केली आहे. विनीत कुमार कवी कलश यांच्या भूमिकेत आहे. डायना पेंटी औरंगजेबाची मुलगी झिनतुन्निसाच्या रोलमध्ये. संतोष जुवेकर गणोजी शिर्के साकारतोय. गजनी फेम प्रदीप रावत यसाजी कंक यांचा रोल प्ले करणार आहे. तर अजून काही भूमिका गुलदस्त्यात आहेत, ते म्हणजे सईबाई, जिजाऊ मासाहेब आणि chhatrapati shivaji maharaj. trailer मध्ये हे तिन्ही पात्र कोणी साकारले आहेत हे दाखवलेलं नाही. छावाच्या तगड्या डायलॉग्सनी सगळ्यांचीच मनं जिंकली आहेत. पूर्ण trailer vicky kaushal आणि डायलॉग्सनीच उचलून धरलेला आहे. त्यातच व्ही एफ एक्स सुद्धा परफेक्ट बसलंय. व्ही एफ एक्सच्या माध्यमातून उभारलेला रायगड उठून दिसतोय. त्यातच ॲक्शन सिक्वेन्स, कॉस्ट्युम डिझायनिंग सगळं अगदी जमून आलंय. पण सगळ्यांनी एका गोष्टीवर रोष व्यक्त केलाय, तो म्हणजे संभाजी महाराजांना डान्स करताना आणि येसुबाई यांच्यासोबत लेझिम खेळताना दाखवणं. यावर अनेकांनी, विशेषतः इतिहासकारांनी आक्षेप घेतलाय. chhatrapati घराणे नृत्य करत नव्हते आणि इतिहासात असा कुठेही उल्लेख नाही, त्यामुळे कोणत्या आधारावर तुम्ही शंभूराजेंना नृत्य करताना दाखवलंय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. याआधी ऐतिहासिक चित्रपटांमध्ये बाजीराव पेशवे, सदाशिवराव पेशवे, तानाजी मालुसरे यांना नृत्य करताना दाखवण्यात आलंय. विकी कौशलच्या मुखी असलेला डायलॉग हे राज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा हा सुद्धा अपूर्ण आहे असं अनेकांचं म्हणणं आहे. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तर श्रींची इच्छा असा हा मूळ उल्लेख असल्याचं सांगण्यात येतंय. दुसरीकडे Rashmika Mandanna ही मराठ्यांची महाराणी शोभतच नाही अशाही कमेंट सोशल मीडियावर पाहायला मिळत आहेत.
तर काही लोकांनी तिला साधे मराठी उच्चार येत नाहीत असंही म्हटलंय. त्यामुळे तिचा एकंदरीत अभिनय कसा असेल हे आपल्याला चित्रपटातूनच कळून येईल. रश्मिकाच्या जागी एखादी मराठी अभिनेत्री हवी होती असंही सोशल मीडिया युजर्स म्हणाले होते. अक्षय खन्नाची मात्र यावेळी सगळीकडेच प्रशंसा पाहायला मिळते. आता खऱ्या संदर्भांबद्दल बोलायचं झालं तर छावा या शिवाजी सावंत लिखित कादंबरीवर हा चित्रपट आधारित आहे. अनेकदा ऐतिहासिक चित्रपट हे कादंबरीवर आधारित असतात. कादंबरीत जशा काही गोष्टींमध्ये लिखाणाच्या बाबतीत थोडी लिबर्टी घेतली जाते तसंच चित्रपटांच्या बाबतीतही आहे. त्यामुळेच बाजीराव मस्तानी, पानिपत, तान्हाजी, पद्मावत, पृथ्वीराज या सर्व सिनेमांमधले ऐतिहासिक प्रसंग गणले. आता संभाजी महाराजांचा इतिहास काही अंशी खोटा लिहिला गेला होता, त्यामुळे काही ठिकाणी ते रगेल आणि रंगेल होते असं लिहिण्यात आलं. पण संभाजी महाराजांच्या मूळ इतिहासावर प्रकाश पाडण्याचं काम वासी बेंद्रे, डॉक्टर कमल गोखले, डॉक्टर जयसिंग पवार यांनी केलं आणि त्यानंतर शंभूराजांचा खरा इतिहास लोकांसमोर आला. एकंदरीत आजपासून शंभर वर्षांपूर्वी त्यांच्यावर जी मराठी नाटकं आणि सिनेमे आले होते त्यातही शंभूराजे यांचं पात्र चुकीचं दाखवण्यात आलं होतं. त्यामुळे छावा चित्रपट हे बॅरियर मोडू शकतो हे दिसून येतं. अलीकडच्या काळात संभाजी महाराजांवर तीन मराठी चित्रपट आले, ते म्हणजे छत्रपती संभाजी, शिवरायांचा छावा, धर्मरक्षक महावीर छत्रपती sambhaji maharaj. तिन्ही चित्रपट तसे आपटले. शिवरायांचा छावा फक्त थोडंफार कलेक्शन करण्यात यशस्वी ठरला. या चित्रपटांमध्ये एक प्रसंग आहे, sambhaji maharaj चक्क वाघासोबत लढाई करतायत. आता ऐतिहासिक समकालीन ग्रंथांमध्ये, बखरींमध्ये, कागदपत्रांमध्ये याचा कुठेही उल्लेख नाही. त्यामुळे छावाची ही घोडचूक ठरू शकते का हे पाहावं लागेल, कारण छावामध्ये तर शंभूराजे सिंहासोबत लढताना दाखवण्यात आले आहेत. पण तरीही छावा या हिंदी चित्रपटाकडून सर्वांना फारच अपेक्षा आहेत, कारण ग्रँड स्केलवर शंभूराजेंवर इतका मोठा चित्रपट येणं आणि त्याला उत्तम प्रतिसाद मिळणं यामुळेच हा मूवी अनेक रेकॉर्ड्स तोडेल हे नक्की. संभाजी महाराजांच्या आयुष्यात अनेक प्रसंग असे आहेत जे हायलाईट करण्यासारखे आहेत. ते म्हणजे शिवरायांच्या निधनानंतर रायगडवर झालेला कलह, शंभूराजेंचा राज्याभिषेक, बुऱ्हाणपुराची लूट, औरंगजेबाची दख्खनमध्ये स्वारी आणि शंभूराजेंशी खुला संघर्ष, सिद्धी आणि पोर्तुगीजांसोबतचा लढा, अशा अनेक गोष्टी आहेत. त्यामुळे छावा हा चित्रपट शंभूराजेंचा एकूण लढा अडीच तासात क्लिष्ट करून दाखवतो की सुटसुटीतपणे सादर करतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता चित्रपट तयार करणाऱ्यांची फौज बघूया. छावा नावाचं धनुष्य डिरेक्टर लक्ष्मण उतेकर आणि maddock films ने म्हणजेच दिनेश विजानने पेललंय. लक्ष्मण उतेकर यांनी याआधी मिमी, जरा हटके जरा बचके आणि लुका छुपी असे चित्रपट केले होते जे चांगलेच गाजले, पण हे सगळे रोमॅन्टिक ड्रामा सोशल इश्यूवर बेस्ड होते. आता त्यांनी थेट ऐतिहासिक चित्रपटावर उडी घेतली असून थेट संभाजी महाराजांचा इतिहास उलगडण्याचा प्रयत्न केलाय. मॅडॉक फिल्मचाही हा पहिलाच ऐतिहासिक चित्रपट. चित्रपटाला म्युझिक देण्याच्या बाबतीतही योग्य निवड केल्याचं दिसून आलंय, कारण संगीताचा बादशाह ए आर रहमानचं संगीत या चित्रपटाला लाभलंय. ए आर रहमान यांनी यापूर्वी जोधा अकबर, पोनियन सेल्वन या ऐतिहासिक चित्रपटांना संगीत दिलं होतं. एकंदरीत trailer ची तीन मिनिटं दमदारही होती आणि तितकीच त्रुटी काढणारी होती. त्यामुळे आता अडीच तासांचा मूव्ही किती इम्पॅक्ट पाडेल की केवळ सिनेमॅटिक लिबर्टीचा वापर करून शंभूराजेंना एक काल्पनिक हिरो बनवून सोडेल हे आपल्याला चौदा फेब्रुवारीच दाखवून देईल. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.